नमस्कार मित्रांनो, माझं यूट्यूब चॅनल Kisan powerमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे आता नवीन शेतीकडे, जिथे फुलाची लागवड होते. फक्त दोन एकरामध्ये त्यांनी फुलाची लागवड केलेली आहे आणि हे जे आहे याला काही जास्त जागा लागत नाही, काही नाही. सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पूर्ण माहिती. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, तुम्ही अगोदर तुमचा परिचय द्या.
मी वामन व्यंकटराव चिखले, राहणार जुनेवानी.
तर मला सांगा, तुम्ही हे किती एकरामध्ये लागवड केली आहे, याची लागवड कशी येते, रोपटं कुठून आणता आणि एकूण खर्च किती लागतो?
आणि रोपं जे आणतो आम्ही ते बाहेरून बोलवतो नगरवरून. तरी आम्हाला सहा महिने त्यांना फुलापर्यंत येतपर्यंत सहा महिने त्याची जोपासना करावी लागते. आणि
कोणत्या महिन्यात लागवड होते?
ती सोळा जू मार्चला सोळा मार्चला लावण केली. त्याच्यानंतर उन्हाळ्यात सगळी ड्रीप वगैरे टाकून आम्ही त्याला खत पाणी सगळं लिक्विडमध्ये सोडलं आणि आता ते कळ्या फुलावर आली आहे. आता एक तोडा झाला तिचा. तरी पण आता सध्या सीझन चालू झाला, आता नवरात्र वगैरे लागले म्हणजे होते पैसे तिचे.
तरी एका रोपट्याला किती कड्या लागतात?
एका रोपट्याला तरी शंभर ते दीडशे कड्याच्या वर लागते.
एकूण किती बूड आणलं होतं आणि अ, किती जागेमध्ये तुम्ही ना लागवड केली?
मी एकूण ही भाग्यश्रीची आहे तीन हजार आणि पेपर व्हाईटची आहे तीन हजार, असे मिळून सहा हजाराची रोपे आणली होती. आणि
अ, मग तुम्ही याला जैविक खत वापरता की रासायनिक?
दोन पण दोन्ही पण, जैविक पण वापरलं, रासायनिक पण वापरलं, पण जैविक जास्त वापरलं, रासायनिक कमी वापरतो आम्ही.
लागवडीपासून तर तोडणीपर्यंत एकूण खर्च किती आला?
एकूण खर्च तरी साठ सत्तर हजार रुपये खर्च येते.
अच्छा, तर मग अ, समजा तोडणीला जेव्हा येते तुमचं फूल तर अ, काय रेट असते मार्केटमध्ये?
आता मार्केटचं कसं आवक जावक असते, कसं आज दोन दिवस झाले दीडशे एकशे ऐंशी विकली, आता आज अडीचशे विकली, दोनशे एकशे वीस दोनशे वीस विकली. आता नवरात्रामध्ये होईन भावभाजी अजून वाढेल, तीन अक्षापर्यंत जाऊ शकते.
एकूण तुमच्याकडे किती एकर जमीन आहे?
एकूण आमच्याकडे आहे पावणे चार एकर.
अच्छा, तर हे फूल लागवड हे किती एकरामध्ये घेता टोटल? जसं मी बघितलं तिकडे तुमच्याकडे गुलाब पण आहे, तर हे फुल शेती किती एकर?
पूर्ण पूर्ण टोटली पावणे चार एकरात फुलाची शेती आहे. लोक बाकी अगर अदर शे व्हेरायटी आहे शेवंतीच्या, गुलाब आहे एका एकरात. आता नवीन लागवड केली आहे पौर्णिमा शेवंतीची आता पोळ्याला.
म्हणजे तुमचा मुख्य जो व्यवसाय आहे हा म्हणजे आता फुलाचाच आहे.
हा आमचा फुलाचा व्यवसाय.
बघा मित्रांनो, दुसरं पीक न घेता हे फुलापासूनच सर्वात जास्त इन्कम घेतात. तर अ, हे जे तुम्ही फुल शेती आहे हे परवडणारी आहे की तोट्याची आहे?
नाही नाही परवडणारी आहे. म्हणजे आता कसं आहे, त्याच्यात स्वतः केलं तर परवडते. आता सगळंच जर मजुरापायी करतो म्हटलं तर नाही परवडत. सगळं आपल्या स्वतःलाच करावं लागेल ना.
त्याच्यात कसं आहे का, मजुराचा खर्च जर जास्त झाला तर परवडणार थोडी आहे. आपल्याला स्वतः जे केलं तेवढं तेवढी मजुरी आपली वाचून जाते.
बघा मित्रांनो, कोणत्याही पिकामध्ये जर तुम्ही स्वतः जर मेहनत कराल तर तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. तर हे जे भाऊ शेतकरी भाऊ आहे यांचा मुख्य व्यवसाय हा फक्त शेतीचा आहे आणि हे सुरुवातीपासूनच अ, फुलाची शेती करतात आणि फुलाची शेती करून सर्वात जास्त इन्कम घेतात. जास्त जमीन नाही यांच्याकडे, पण कमी जागेमध्ये फुलाची लागवड करून जास्तीत जास्त नफा घेते. तर बघा मित्रांनो, शेतकरी भावाने खूप चांगली माहिती दिलेली आहे. तुमच्याकडे पण खूप कमी शेती असेल, एक एकर असेल, दोन एकर असेल तरी चालेल. जर तुम्ही का हे पीक घेतलं, फूल लागवड तर तुम्ही आपल्या शेतीमध्ये जर केली तर नक्कीच तुम्हाला भरपूर फायदा होईल. याची लागवड मार्च महिन्यामध्ये केली जाते आणि मार्च महिन्यामध्ये आणि मार्च मै मार्च एप्रिल महिन्यामध्ये खूप टेम्परेचर असते. हे जे बूड आहे, हे जे रोप आहे, हे टेम्परेचर सहन करणारी सहन करण्याची क्षमता स्वतःमध्ये ठेवते, म्हणून हे मार्च महिन्यामध्ये याची लागवड केली जाते. दुसरं कारण म्हणजे मार्च महिन्यात जर लागवड लागवड केली, दसरा, दिवाळी हे जे मोठमोठे सण आहे, सण असल्यामुळे तुमच्या फुलाला मार्केटमध्ये चांगला भाव मिळू शकते. तर तुमच्याकडे पण कमी जर शेती असेल तर तुम्ही ह्या फुल फुलाचं लागवड करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की याच्यामध्ये जास्त मेहनत नाही लागत, मेहनत कमी आणि इन्कम ही जास्त आणि खर्च पण हा कमी लागतो. लागवडीपासून तर तोडणीपर्यंत फक्त सत्तर ते ऐंशी हजार रुपये लागतात. त्याच्यानंतर जेव्हा फूल तोडणीला येते तर मार्केटमध्ये दोनशे, अडीचशे, तीनशेपर्यंत हा भाव असतो. तर मित्रांनो, तुम्हाला पण याची लागवड करायची असेल तर तुम्ही लावू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नेक्स्ट व्हिडिओ पाहायला मिळतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत जय जवान जय किसान.